मित्रांनो, युरोपची टूर म्हटलं की त्यामध्ये पॅरिस येतच आणि पॅरिस म्हटलं की आयफेल टॉवर हे समीकरण आपणाला सर्वांनाच माहीत आहे. आयफेल टॉवर हे जगातील एक महत्त्वाचं आश्चर्यच मानलं पाहिजे आहे, कारण ही वास्तू, हा टॉवर 1889 साली बांधून पूर्ण झालेला आहे. 1789ला फ्रान्सची राज्यक्रांती होते आणि या राज्यक्रांतीच्या 100व्या वर्षाची आठवण म्हणून आणि त्याच वेळेला एक इथं वर्ल्ड फेअर भरणार होतं. त्या वर्ल्ड फेअरसाठी गुस्ताव आयफेल या आर्किटेक्ट आणि त्याच्या कंपनीनं हा उंच टॉवर बांधला. त्यामुळं या टॉवरला आयफेल टॉवर असं नाव दिलं गेलेलं आहे. या टॉवरची उंची 1083 फूट आहे. त्याचबरोबर हा आयफेल टॉवर पूर्ण करण्यासाठी 10,100 टन स्टील लागलेलं आहे आणि या सगळ्या प्रक्रियेतून हे पॅरिसचं वैभव म्हणून हा आयफेल टॉवर या ठिकाणी उभा आहे. त्या आयफेल टॉवरवरून या पॅरिस शहराचा नजारा खूपच चांगला असतो. हे आयफेल टॉवर एका नदीच्या जवळच आहे. त्या नदीपासून मी थोडंसं शूटिंग घेणार आहे. त्यावेळेला नदीची माहिती मी तुम्हाला सांगेन. मित्रांनो, मी सध्या पूर्व आणि दक्षिण बाजूच्या म्हणजे आग्नेय कोपऱ्यात उभा आहे. पहा, हा आयफेल टॉवर बांधत असताना चारही ठिकाणी हे असे पहिल्यांदा कॉन्क्रीट वर्कचे चार चबुतरे केलेले आहेत आणि त्या चारही चबुतऱ्यावरून ते पुन्हा टॉवर निर्मिती झालेली आहे. इथं तुम्हाला या सिव्हिल वर्कच्या जवळ एक छोटं सिव्हिल वर्क दिसतं की ज्याच्यातून एक आर्च पूर्णपणे दक्षिण आणि त्या उत्तर बाजूपर्यंत गेलेली एकच आर्च दिसते. मित्रांनो, या टॉवर बांधण्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे फ्रान्सला त्या कालखंडामध्ये आपली इंजिनिअरिंग आणि विशेषतः मेकॅनिकल इंजिनिअरिंगची एक ताकद ही दाखवायची होती. त्या वर्ल्ड ट्रेड फेअरमध्ये सगळ्या जगातल्या मुत्सद्दी आणि त्यावेळच्या इंजिनियर्सनी पाहावं यासाठी हा टॉवर बांधला गेलेला आहे.
या टॉवरचं बांधकाम 2 वर्ष 2 महिने 5 दिवस इतकं चाललेलं होतं. म्हणजे एवढी मोठी वास्तू केवळ 2 वर्षामध्ये, 2-2.25 वर्षामध्ये बांधली जाते, हे त्या कालखंडातलं सुद्धा एक महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. मित्रांनो, आयफेल टॉवरच्या पूर्व बाजूला एक भली मोठी गार्डन आहे, ज्या गार्डनमध्ये सगळे लोक थांबतात, फिरतात आणि त्याचबरोबर थोडी विश्रांतीही घेतात. असं अनोखं असं रूप या गार्डनचंही आहे. आणि इथून तो पूर्ण टॉवर तुम्हाला सूर्यप्रकाशातून झळाळून निघालेला दिसतो. मित्रांनो, मी आता आयफेल टॉवरच्या पश्चिम दिशेला आहे. पश्चिम दिशेला आल्यानंतर जवळच नदीही वाहणार आहे, तीही मी आपणाला दाखवेन. पण त्या अगोदर या टॉवरचं आणि या टॉवरच्या पुढं एक दोन सुंदर अशी शिल्प आहेत, ती शिल्पही आपण पाहू शकता. त्या ठिकाणीही एक अतिशय सुंदर देखणं असं घोडा शिल्प आहे. मित्रांनो, पॅरिस हे शहर सीन किंवा झाईन या नदीच्या किनारी वसलेलं आहे. आपण नदीचं सुंदर असं रूप पाहू शकता. युरोपमधल्या नद्या, सर्वच नद्या त्या नितळ, निळ्याशार व स्वच्छ अशा वाहतात आणि इथली बरीचशी संस्कृती, ऐतिहासिक ठिकाणं या झाईन सीन नदीच्या जवळपास आहेत. गतवर्षी गतवेळचं ऑलिम्पिक या शहरामध्ये पॅरिसमध्ये झालं, त्याची एक प्रतिकृती म्हणून या ठिकाणी आपला ऑलिम्पिकचं बोधचिन्ह लावलेलं आहे पुलाच्या बरोबर मध्यभागी आणि प्रवाशांच्यासाठी तो एक फोटो पॉईंट झालेला आहे. इथून नदीच्या किनाऱ्याकडून पुन्हा एक वेळ आपणाला या टॉवरचं दर्शन होत आहे. मित्रांनो, या आयफेल टॉवरजवळ जगभरातील प्रवासी येत असतात. त्याचा फायदा घेऊन काही कलाकार आपली संगीत किंवा इतर क्षेत्रातील कला इथं सादर करतात. प्रवासी त्यांना 1, 2, 5, 100 युरोची मदत करत असतात. ही मदत ते एखाद्या NGOसाठी किंवा स्वतःच्या शिक्षणासाठी ते वापरीत असतात. प्रवासी आपल्या कुवतीप्रमाणे त्यांना या ठिकाणी आपल्या भाषेत दानधर्म करीत असतात. पहा, हा एक युरोपियन माणूस आणि त्याचबरोबर आमची स्मिरा त्यांना काहीशी मदत करून आली.
आयफेल टॉवरची ज्ञात असणारी मी माहिती आपणास सांगितली आहे. हाही व्हिडिओ आपणाला आवडेल. धन्यवाद.